ऐतिहासिक विजयानं भारतीय जनता पक्षाचा जल्लोष. विधानसभा निवडणुकीत पनवेल मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांनी ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे. प्रशांत ठाकूर यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी विरोधी उमेदवार बाळाराम पाटील यांचा 51,019 मतांनी पराभव करून हा विजय संपादन केला आहे. प्रशांत ठाकूर यांचा एकूण 1,83,931 मतं यांना मिळालेली आहेत. शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीच्या उमेदवार लीना गरड यांना 43,989 मतांसह तिसऱ्या स्थानावर राहावं लागलं आहे. रायगड जिल्ह्यात सलग चौथ्यांदा विजयी झालेले प्रशांत ठाकूर आमदार झाले आहेत. आज पनवेलमध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी प्रशांत ठाकूर यांच्या नावाचा नुसता जयघोष घुमत होता.
चौथ्यांदा तुम्ही उमेदवारी जिंकलेला आहात, काय भावना आहे, कसा जल्लोष व्यक्त करतात?
समस्त पनवेलकरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्या पनवेलकर जनतेनं विश्वास दाखवलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, सर्व सहकारी कार्यकर्ते या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे आणि त्या सगळ्यांपेक्षाही जास्त आमच्या सर्व परिवारातल्या सर्व सदस्यांचं, भाजपच्या बरोबरीनं सर्व आमच्या परिवारातल्या सर्व संस्थांचं, त्या संस्थांच्या प्रतिनिधी मी मनापासून आभार व्यक्त करतो. लोकमत परिष्काराच्या माध्यमातून हा विजय झाला पाहिजे यासाठी त्यांनी पाठपुरावा केलं आणि या देशाला पुढे नेणारं नेतृत्व पुढे गेलं पाहिजे आणि याच्यासाठी महायुती सत्तेत आली पाहिजे म्हणून ज्यांनी ज्यांनी कष्ट उपसले त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
लीड घेतल्या अपेक्षित होतं.
मला या सर्वसामान्य जनतेवर विश्वास होता की मोठा विजय ही सारी मंडळी मिळवून देतील. ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार ओथंबलेले असे शेतकरी कामगार पक्षाची मंडळी समोर होती, त्या सगळ्यांना भुई दाखवणार इथला मतदार याचा विश्वास देखील होता.
चौथ्यांदा विजय झाला, रायगडचं पालकमंत्री पण तुम्हाला मिळण्याची शक्यता व्यक्त होते, काय म्हणताय?
मला माहिती नाही. मला महायुतीच्या नेत्यांच्याकडे या सगळा विषय असतो, मला त्याची काही कल्पना नाही.
लाल दिव्याची गाडी मिळावी.